अहिल्यानगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट युवराज शिंदे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल झाला असून विद्यार्थ्यांना करिअर करण्याच्या विविध संधी उपलब्ध झाल्या, तरी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शनाची आणि शिक्षण घेत असताना लागणाऱ्या शालेय साहित्याची खरी गरज असते. त्या माध्यमातून विद्यार्थी घडला जातो. ॲडव्होकेट युवराज शिंदे हे दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करतात. तसेच 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा करीत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत असतात. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. विद्यार्थ्यांनी देखील आपलं ध्येय निश्चित करत जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करावं. सण, उत्सव, वाढदिवस साजरे करीत असताना सामाजिक बांधिलकी जोपासत सकारात्मक दृष्टिकोनातून समाजाप्रती आपलं कर्तव्य पार पाडावं, असं प्रतिपादन गुरुवर्य राजाभाऊ कोठारी यांनी व्यक्त केलंय. अहिल्यानगर शहरात राष्ट्रवादी congress पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट युवराज शिंदे यांच्या वतीनं त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि स्कूल बॅगचं वाटप गुरुवर्य राजाभाऊ कोठारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक संभाजी लोंढे, माजी प्राचार्य खासेराव शितोळे, राष्ट्रवादी congress पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, माजी नगरसेवक निखिल वारे, संदीप कर्डिले, सुमित कुलकर्णी, राष्ट्रवादी congress पक्षाच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा रेश्मा आठरे, लक्ष्मण खोर्दे, संभाजी चौधरी, चेतन शेलार, आरती लोखंडे, अर्चना परकाडे, किशोर नवकार, काका शेळके, रुपेश लोखंडे, संजय गोसावी, उमेश धोंडे, गणेश दातरंगे, विकास त्रिंबके, शिवाजी शिंदे, राजेंद्र शिंदे, शरद शिंदे, ॲडव्होकेट संजय शिंदे, विराज शिंदे, यश राठोड, अजय भोसले, शंतनू दुबे पाटील, ॲडव्होकेट सुरेश लगड, कुंडलिक आरोडे, अरुण ढाकणे, रवी मैड, राजू पाडळे, विवेक खोसे, विराज टाक, महेश सातपुते, गणेश अमराळे आदी उपस्थित होते.
जींना मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो की त्यांना उदंड अग्नी निरोगी आयुष्य लाभो. आणि त्यांनी वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त भाऊ हे जे समाजोपयोगी कार्यक्रम घेतलेले आहेत त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो. खरं तर असे कार्यक्रम आले की असं वाटतं निवडणुका जवळ आलेल्या आहेत, परंतु मी जवळपास 4 वर्ष झाले युवराजजींच्या वाढदिवसानिमित्त मी हेच कार्यक्रम पाहतोय. निवडणुका आल्या की कार्यक्रम होतात, परंतु जो सातत्याने हे कार्यक्रम करतो त्याला खरं तर समाजाची बांधिलकी असते आणि त्याला काहीतरी समाजाचं देणं असतं, ही जाणीव असते, म्हणून असे कार्यक्रम घेतो. आणि खोडदे सरांनी आत्ताच सांगितलं की आपण काही दिवसानंतर त्यांना आशीर्वाद द्यावे. मी निश्चित सांगतो, जो सामाजिक कार्यक्रम करत असतो, सामाजिक बांधिलकी जपून कार्यक्रम करत असतो, त्याच्या पाठीशी समाज हा ऑटोमॅटिक येतच असतो आणि सर्वांनी निश्चितच त्यांना शुभेच्छा या देतीलच, आशीर्वाद हे देतीलच. वाढदिवस येतात जातात. आपण पाहतो की तरुणांचे वाढदिवस म्हणले तर फ्लेक्स असतात, कुठं सीडी लावलेला असतो, जेवणाचे कार्यक्रम घेतलेले असतात आणि रस्त्यावर पब्लिक नाचत असतात. पण या सर्व कार्यक्रमांना फाटा देऊन आपल्या या कल्याण रोड परिसरातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं म्हणून शालेय दप्तर वाटप, त्याचप्रमाणे 10वी 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि आरोग्य शिबिर असं त्रिवेणी संगम भाऊ यांनी या वाढदिवसाच्या निमित्त साधलेला आहे. त्यामुळं मी यापेक्षा चांगला वाढदिवस असूच शकत नाही, ही खरं तर माझी यासारख्या कार्यकर्त्याची भावना आहे. त्यामुळे येणाऱ्या आत्ता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे संपत दादा, आपण राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहात, मी पण कार्याध्यक्ष आहे. आपल्याला त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागणार आहे, आपल्याला ताकद द्यावं लागणार आहे आणि त्यांना खरं तर आपल्याला भाऊ तुम्हाला आशीर्वाद द्यावा लागणार आहे की त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं. पण हे सर्वांचं आपलं कर्तव्य आहे की जो सातत्यानं आपल्या सर्वांच्या पाठीशी उभा राहतो आणि आपल्या सर्वांच्या अडीनडीला उभा राहतो त्याला आपण खरं तर निवडून देणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या काळात खूप लोक येतील आणि जातील, परंतु जो सातत्य सामाजिक बांधिलकी ठेवून जो जपत असतो त्याच्या पाठीमागं आपण सर्वांनी खरं तर उभं राहायचं असतं. खरं तर या भागातले बरेचसे
होतोय, काय कार्य करावं लागतंय या, त्याचबरोबर आपल्या छोटे बालचमू विद्यार्थी यांचं कौतुक करण्यासाठी त्यांना शालेय दप्तर वाटण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या परिसरातील आपलं नाणं आपणच वाजून घ्यावं लागतं असं म्हणतात ना, त्या पद्धतीनं आपल्या परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा का जेणेकरून त्या पोरांना स्फूर्ती मिळेल. आज जर त्याचा गौरव झाला तर उद्या पुढच्या वर्षी गौरव होण्याच्या निमित्तानं ते चांगला मुलगा अभ्यास करतो, म्हणून असा 10वी 12वी चांगल्या मार्काने सुटलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला.
वर्षोनवर्ष परंपरित आहेत आणि एक प्रामाणिक मित्र, एक प्रामाणिक व्यक्तिमत्व असं युवराजजी यांचा आपल्या सर्वांना व आमच्या मित्रपरिवाराला अनुभव आहे. ते कोणतीही गोष्ट करतील तर ती अतिशय प्रामाणिक असेल व मनापासून असेल. ती सेवा असो, मैत्रीची गोष्ट असो, समाजसेवा असो. मी या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व भावी वाटचालीस आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत हे सांगून शुभेच्छा देऊन धन्यवाद.
तर यावेळी बोलताना संपत बारसकर म्हणाले, आपण समाजात वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो. या उदात्त भावनेतून ॲडव्होकेट युवराज शिंदे हे आपले कर्तव्य पार पाडतात. शहरातील कल्याण रोड परिसरात सामाजिक कामातून नागरिकांना एकत्रित करत समाजाचे प्रश्न ते मार्गी लावित असतात. तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन युवराज शिंदे यांनी कल्याण रोड परिसराच्या विकासासाठी चांगलं काम उभं केलंय. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून या परिसरात मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय, असं ते म्हणाले. तर ॲडव्होकेट युवराज शिंदे म्हणाले, नगर शहरातील कल्याण रोड परिसर हा अहिल्यानगर शहराच्या अत्यंत जवळचा भाग म्हणून ओळखला जातो. या भागाच्या विकासासाठी काम करत आहे. नागरिकांचे प्रश्न समजावून घेत आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून ते सोडवले जात आहेत. तर समाजाप्रती आपले काहीतरी देणे लागते या भावनेतून दरवर्षीप्रमाणे 1000 विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलंय. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा देखील संपन्न झाला. याचबरोबर नागरिकांची आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचंही आयोजन केलं होतं. तर दरवर्षी पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोक चळवळ उभी केली जाते. पुढील काळात कल्याण रोड परिसर स्वच्छ आणि हरित निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असं ते म्हणाले.
आणि विशेष बाब म्हणजे असं आहे की आज पाहतो आपण की युवराजचे जे काम आहे, त्यांनी सांगितलं की गेल्या 4-5 वर्षापासून ते हे काम लोकांच्या लोकउपयोगी काम करतात. म्हणजे फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ते हे काय काम करत नाही. आणि मुख्यतः वारे साहेब, तुम्ही या कार्यक्रमाला आले, तुम्ही तसं मी तुम्हाला पहिल्यांदा या कार्यक्रमाला पाहिले 2-4 वर्षात, पण तुम्ही त्यांना राजकीय शुभेच्छा दिल्या नाहीत. ते मोठे उद्योगपती हो आणि त्यांच्याकडे सगळं राजकारणी येऊ, आता त्यांच्याकडे राजकारणी सगळे येईल आलेलेच आहेत ना, राहिलंच कोण नाही, ते उद्योगपती आहेतच आहेत पहिले. आता त्यांना आता तुम्ही मला असं वाटतं वारे साहेब तुम्ही आलेत म्हणजे मी म्हणलं काहीतरी युवराज भाऊ म्हणतात बघा तिकडं नसलं तर मग आम्ही तयार आहे, तसा काही प्रकार नाही ना. होय सर, हा काही तिकडं वारे साहेब इशारा करू नका, काय तर सुजय दादा तुम्ही काय भाजप शिवसेना सगळे आपली युतीचे, पण गमतीचा भाग जाऊन द्या, पण एक मित्र म्हणून एक मित्रासाठी आपण जर इथं आलात तेच खरं मैत्री टिकवण्याचं काम आहे. फक्त येणाऱ्या निवडणूक सुद्धा जसं युवराज भाऊंचे जे स्वप्न आहेत की समाजासाठी काहीतरी धडपड करून काम करण्याचे, ते त्यांचे स्वप्न, इच्छा, अपेक्षा सर्व पूर्ण होत असे मी पंढरीच्या पांडुरंगाने प्रार्थना करतो. आणि एक खात्री निश्चित देतो की जो समाजासाठी काम करतो म्हणजे स्वतःचं घर दार संसार कुटुंब सोडून जो काम करतो तर समाज त्याला कधीच विसरत नाही. त्याची म्हणजे उदाहरण म्हणलं तर आज आम्ही या मंचावर आम्ही तेच लोक आहेत, शेवटी आम्हाला समाजाने इथं पुढं केलेलं आहे. त्याच्यामुळे युवराजजी तुम्ही समाजासाठी काम करा, तुम्ही निश्चित राहा. जे फक्त निवडणुकीसाठी काम करतात की निवडणूक आल्यानंतर काहीतरी आमिष दाखवून फक्त निवडणुका करून घ्यायच्यात. कधी कधी प्रचार करायला एखादा काय म्हणतो, शेजारी आल्यावर नंतर आपल्याला काय म्हणतो की बुवा मी तुमचा नातेवाईक आहे. आता तू आमचा नातेवाईक होता, तू 5 वर्ष कुठं होता, 10 वर्ष कुठं होता, काम तू कुठं होता समजा, तेव्हाच आपल्याला ते काय करतात, आपल्याच कोणतरी जवळचं नातेवाईक आणतात, मग आपल्याला फूस लावायचा प्रयत्न करतात की नाही बाई ते आमचं लांब जवळचं नातं निघालं आणि मग आता काम केलं. अरे पण आता युवराज 10 वर्ष काम करतोय तुमचं, ते तुम्ही लोकांनी विसरू नका अशी एक अपेक्षा करतो. इथं पैलवान सुभाष भाऊ लोंढे बसलेले आहेत, हे आपल्या सर्वांना आधारस्तंभच आहेत. ते हे सगळे जे इथं असलेले लोक आहेत यांच्या सगळ्या वर्तणुकीमधून असं दिसतंय की युवराजच्या पाठीशी इथलचा सर्व समाज आहे. आणि विशेष म्हणजे आज ते युवराज नगरसेवक नाही आहे, पण एका नगरसेवकासुद्धा त्याचं कमी काम नाही, म्हणजे जास्त काम आहे. आज त्यांनी आमदार संग्रामभाई जगताप यांच्या निधीमधून यांच्या सहकार्यातून जिल्हा परिषद शाळा नर्मदेश्वर महादेव मंदिराजवळ भिंत बांधणे, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करणे, कॉन्क्रिटीकरण महांडोळ घर ते शेखघर, कॉन्क्रिटीकरण अनिकेत शिरा दुकान ते बाळू साठेघर, शंकर बाबा मठ ते समोरील ओपन स्पेसचे सुशोभीकरण आणि असे अनेक विकास कामापासून जे छोटे मोठे लोकांचे समाज उपयोगी कामं त्यांनी केलेत. अशा या चांगल्या नेतृत्वाला मी आपल्या मनापासून शुभेच्छा देतो आणि एकच प्रार्थना आपल्या सर्वांची दोन्ही करतो की त्यांच्या ज्या इच्छा अपेक्षा ज्या सर्व आहेत देव करू त्यांचे सगळे होत आणि आपण त्यांच्या प्रयत्नात राहू असं या ठिकाणी.
वाढदिवस हा त्या वयापर्यंत माणूस पोहोचतो त्या वयापर्यंत केलेल्या कर्मांचा तो सन्मान असतो. या इथे अनेक वक्त्यांनी सांगितलं की गेली 4 वर्ष मी स्वतः पाहत आलो की अशा पद्धतीचं कार्यक्रम युवराज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेतले जातात.
खरं तर ज्या समाजात आपण जन्माला येतो त्या समाजाप्रती आपलं काही देणं लागतं, या कर्तव्य भावनेतनं आणि जबाबदारीनं मोजक्या व्यक्ती जगत असतात आणि त्या मोजक्या व्यक्तींमध्ये युवराज भाऊंचं नाव अग्रगण्य स्थानी निश्चित आहे. समाजाप्रती जगणं म्हणजे नेमकं काय असतं, तर जिथे जिथे कमी तिथे तिथे आपण उभं राहावं. मग ते भले लहान मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी गुणगौरवचा समारंभ असो की आरोग्यविषयक एखादं शिबिर असो. आज आपल्या समाजामध्ये अनेक असे हुशार गुणवंत विद्यार्थी आहेत की ज्यांना शालेय साहित्य हे अपुरं पडतं, कमी पडतं. अनेक अशा माता भगिनी आहेत की ज्यांच्या आरोग्यविषयक तक्रारी असतात, मात्र डॉक्टरकडे जाणं आणि औषध आणणं हे शक्य नसतं. ज्या प्रभागामध्ये आपण असतो, त्या राहत असतो, त्या प्रभागामधल्या विविध अडचणी असतात आणि त्या अडचणी प्रत्येक वेळी नेतेच सोडवतात असं नव्हे, तर त्या परिसरातील काही युवा कार्यकर्ते त्या नेत्यांच्या पाठीशी लागून त्या अडचणी सोडवून घेण्याचं काम करतात आणि हेच भविष्यातले नेते असतात. आज या वाढदिवसानिमित्त युवराज भाऊंना मी मंगलभक्त सेवा मंडळ व राजाभाऊ कोठारी परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या भावी सामाजिक, सांसारिक, आध्यात्मिक, धार्मिक आणि राजकीय भविष्यासाठी, राजकीय आयुष्यासाठी.
नारळाचं झाड असतं साहेब आणि निलगिरीचं झाड असतं. तर निलगिरीचं झाड फार मोठं होतं, ते इतकं मोठं होतं की त्याच्या जवळपास पण एखादं झाड पण येत नाही. त्याच्या उंचीला तर एकदम उंच असतं, जाडीला जाड असतं आणि परिसरातील त्याच्या आजूबाजूचे झाडं जर का पाहिलं तुम्ही तर ते एकदम कोमेजून गेलेले असतात, कारण की आजूबाजूच्या एक 2-3 किलोमीटर परिसरातलं सर्व पाणी हे निलगिरीचं झाड शोषून घेत असतं. परंतु त्या निलगिरीच्या झाडाचा काहीच उपयोग नसतो. परिस्थिती अशी असते की त्याचं फळ पण आपण खाऊ शकत नाही, त्याची सावली पण लागत नाही आणि एखादा जोराचा वारा आला तर त्याचं झाड आपल्या घरावर पडेल का काय अशी ज्याच्या दारात झाड आहे त्यालाच भीती असते. असे काही लोक असतात. परंतु युवराज भाऊ शिंदे जे आहेत ते आमचे लहानपणीचे मित्र आहेत आणि युवराज भाऊ शिंदे यांचं नारळाच्या झाडासारखं काम आहे. नारळाचं झाड जर का पाहिलं तर नारळाच्या झाडाच्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो. तसं युवराज शिंदे हे लहानपणापासून मित्रपरिवार असेल, परिसरातील पूर्वी झारेकर गल्लीत राहायचे, त्यावेळेस झारेकर गल्ली परिसरातील सर्व नागरिक असतील, आता नवीन कल्याण रोड भागात ज्यावेळेसपासून ते वास्तव्यात आले तिथलचे सर्व नागरिक असतील, या प्रत्येक नागरिकासाठी मित्रपरिवारासाठी ते रात्रंदिवस झटत असतात, काम करत असतात. एक राजकीय व्यक्ती म्हणून ते जरी आत्ता उदयास येत असले तरी मला युवराज भाऊ तुम्ही जरी राजकीय व्यक्ती म्हणून उदयास येत असले तरी मला एका गोष्टीचा आनंद असा आहे की तुम्ही चांगले उद्योजक आहात आणि तुम्ही उद्योजक आहात म्हणून राजकारणी लोक तुमच्याकडे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.